नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आपण जैविक बुरशीनाशकं वापरण्याचा फायदा आणि रासायनिक बुरशीनाशकं वापरण्याचा कमी फायदा आणि जास्त तोटा या बाबतीत आपण आता आज चर्चा करणार आहोत. तर ज्यावेळेस आपण रोप लावतो आणि मर सुरू होते त्यावेळेस आपण जाणून घेतलं की जमिनीतल्या वाईट बुरशा वाढायला लागतात आणि त्या वाईट बुरशा आपल्या जमिनीतल्या रोपाला बाधित करून त्याच्यात मर येते. मग जर वाईट बुरशी वाढतीये तर चांगली बुरशी पण वाढणारच आहे, पण ती वाढणार कशी आहे याच्यावर आता आपण थोडीशी चर्चा करू. समजा आपलं जूनच्या दरम्यान रोप लागवड झालेली आहे आणि त्यावेळेस जर आपण जैविक बुरशीनाशकं वापरायला सुरुवात केली तर आपल्याला त्याचा बेनिफिट जास्त मिळतो. याचा अर्थ जूनच्या आधी वापरला नाही तर बेनिफिट जास्त मिळत नाही अशातला भाग नाही, तो मिळतो. पण त्या वातावरणात म्हणजे उन्हाळ्याच्या वातावरणात आणि पावसाळी वातावरणामध्ये काय फरक पडतो जैविकचा, तेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतोय. ज्याप्रमाणे आपण रोप लावल्यानंतर वाईट बुरशा आपल्या जमिनीत वाढतात, तशा चांगल्याही बुरशा आपल्या जमिनीमध्ये वाढू शकतात. ही पण बुरशी आहे, ती पण बुरशीच आहे. मग आपण जर समजा ट्रायको, सोडो, बॅसिलस किंवा इतर ज्या काय बुरशा आहेत ज्या मिळतात त्या बुरशीनाशकांचा आपण जमिनीमध्ये जर वापर केला तर ढगाळ वातावरण, रिमझिम पाऊस या वातावरणामध्ये त्यांची संख्या प्रचंड वाढते, कारण हे वातावरण त्या बुरशीमधल्या कोशांना खूप आवडतं. त्या जिवंत आहेत, त्याच्यातले जे काय आपण असं म्हणू त्याच्यातले जे काय बॅक्टेरिया आहेत त्या बॅक्टेरियांना त्या आवडतं आणि त्याचं मल्टिप्लिकेशन होतं आणि संख्या काही पटीने ती वाढत जाते. ती वाढण्याचं मुख्य कारण आहे वातावरण. म्हणून आपण शक्यतो पावसाळ्याच्या पिरियडमध्ये जितकं जैविक वापरता येईल आणि तेही जमिनीमध्ये तितकं चांगलं, कारण पावसाळ्याचे 4 महिने आपल्या जमिनीमध्ये आपण प्रचंड प्रमाणामध्ये चांगल्या बुरशा, चांगले बॅक्टेरिया हे वाढवण्यासाठीचं वातावरण खूप छान असतं आणि त्याचे रिझल्ट पण तेवढेच दिसतात. याच्याच उलट केमिकल बुरशीनाशकं जर आपण वापरली तर पावसाळ्यामध्ये काय होतं, जास्त मला बोलायची तुम्हाला गरज नाही, थोडंसंच बोलतो की पावसाळ्यामध्ये केमिकलची बुरशीनाशकं खालून जर वापरली तर एक तर पाण्यावाटे ती लीच आउट होऊन जाण्याची म्हणजे वाहून जाण्याची शक्यता आहे. नाही पाऊस पडला तर काही काळानंतर त्याची पॉवर संपून जाते आणि ते झिरो होऊन जातं. म्हणजे रासायनिक बुरशीनाशकांमध्ये जैविक बुरशीनाशकांसारखं मल्टिप्लिकेशन होणे, गुणन होणे आणि संख्या वाढणे हा गुणधर्म नाही. म्हणून त्या रासायनिक बुरशीनाशकं टाकल्यानंतर त्याच्यात जेवढी पॉवर आहे तेवढ्या पॉवरपर्यंत ते काम करणार, पण एक ना एक दिवस ते झिरो होणार. या उलट जैविक बुरशीनाशक ज्यावेळेस आपण सोडू तेव्हा त्या दमट वातावरणामध्ये, रिमझिम पावसामध्ये त्यांची संख्या, त्यांच्या बीजाणूंचे कोश हे वाढत जातील, मल्टिप्लाय होतील आणि त्यांचं प्रमाण जमिनीमध्ये वाढू शकतं. म्हणजे एकीकडे रासायनिक बुरशीनाशकाचं टाकल्यानंतर ते सगळं आपल्या बुरश्या मारतील, बॅक्टेरिया मारतील, ते तर तोटा झालाच. त्याशिवाय ते रासायनिक बुरशीनाशकाचं काही प्रमाण वाढणार नाही. दुसरं, रासायनिक बुरशीनाशकाची पॉवर संपल्यानंतर ते कधी ना कधी झिरो होणार आहे. तिसरं, असे तीन तोटे आणि फक्त एक फायदा की रासायनिक बुरशीनाशक सोडलं रे सोडलं की त्या वेळेपुरती ज्या काय बुरशांचा अटॅक झाला असेल तेवढ्याला ते कंट्रोल करेल आणि त्याच्यानंतर पुन्हा झिरो झाले की त्याचं काम संपलं. या उलट जैविक बुरशीनाशकं ही वाढत जातील. आता याचा आणि सेंद्रिय कार्बाचा असा काय गोंधळ घालून ठेवलेला आहे. गोंधळ म्हणजे तो खरा पण आहे म्हणा, पण मग ते सेंद्रिय कार्ब कमी जर असलं तर त्या सर्वाईव्ह नाही होणार, म्हणजे जिवंत नाही राहणार वगैरे, हे सगळं आपण त्याचा कधीतरी विचार करू, कारण खूप मोठे मोठे व्हिडिओ होतील. हे आपण सगळं आपल्या डोक्यातून बाजूला काढू. आज माझ्या रोपाला मी केमिकल सोडायला तयार आहे, त्याची पॉवर काही 15-20 दिवसासाठी वापरायला, तर आज मी जैविक सोडायला काय प्रॉब्लेम आहे आपल्याला? कारण त्याची ते निदान मल्टिप्लिकेशन होणार आहे आणि ते वाढणार आहे. तर यासाठी पावसाळ्याच्या तोंडावरती जितकं जास्त जैविक मटेरियल आपण वापरू शकू तितके चांगले परिणाम तुम्हाला दिसायला मिळतील. यामुळेच माझ्या या सगळ्या चॅनलवर खाली जे तुम्ही टमाट्याचे किंवा बाकीच्या पिकांचे व्हिडिओ पाहिलेत त्याला एकमेव कारण आहे की सगळा वापर जैविक करायला लागल्यामुळं आलेले रिझल्ट. तर यासाठी <clears throat> सेंद्रिय कार्ब वगैरेवरती आपण नंतर त्यावर पुढे चर्चा करूच. आता हा एक भाग आतला आपला संपत आलेला आहे. इथे आपण जैविक बुरशीनाशक, रासायनिक बुरशीनाशक वगैरे वगैरेचे 5-6 भाग केले. उद्या म्हणजे पुढचा जो भाग राहील त्या पुढच्या भागामध्ये आता सगळ्या गमती जमती आपल्या सुरू करायच्या आहेत आपल्याला. आपल्या शेतीतल्या गमती जमती म्हणजे आता रोप लावलं, मर थांबली <clears throat> आणि आता आमची सुरुवात होणार 19-19, 12-61, ह्युमिक, सीवीड वगैरे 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 वगैरे, फुटवा, वाढ, टॉनिक, काय कुठं खर्च वाढतो, आपण आपल्या डोक्याचा विचार करून कसा तो खर्च आपल्या मर्यादेत कमी ठेवता येईल या सगळ्या बाबतीत आपण पुढच्या व्हिडिओपासून चर्चा करायला सुरुवात करू. तर बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीची काळजी आणि खिशाची काळजी. रसायन कमी वापराल तर पुढच्या पिढीला जमीन चांगली देऊ. ते सेंद्रिय उगवलं पाहिजे, जैविक उगवलं पाहिजे, त्याला मार्केट खूप मिळेल, त्याचे चांगले पैसे मिळतील. भावच मिळत नाही जैविकचा, मग कशाला उगवायचं हे नंतर. पहिले माझी जमीन मला वाचवायची आहे, त्यासाठी मला जैविक वापरायचं आहे. धन्यवाद.